हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. तोंडी लावण्यासाठी आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या जसे शेंगदाण्याची, तिळाची, खोबऱ्याची किंवा जवसाची चटणी असे बनवतच असतो. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण अतिशय बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही चटणी बनवायला एकदम सोपी आहे आणि विशेष म्हणजे कढीपत्ता आपल्याला सर्व ठिकाणी एकदम इझिली उपलब्ध देखील होतो. तर या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता, चटणी बनवण्यासाठी आपण इथे फ्रेश म्हणजेच एकदम ताज्या हिरव्यागार कढीपत्त्याचा वापर केलेला आहे आणि या पद्धतीने एक मोठा बंच कढीपत्ता आपण इथे चटणीसाठी घेतलेला आहे. आणि चटणी बनवताना कवळी पाने न घेता या पद्धतीने पिकलेल्या हिरव्यागार पानांचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. कढीपत्त्याला मी इथे चांगले अगोदर स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यानंतर कापडाने शक्य तितके ते कोरडे देखील करून घेतलेले आहे आणि त्यानंतर या पद्धतीने सर्व पाने आपण एका बाउलमध्ये काढून घेतली आहेत. चला तर मग ही बहुगुणी चटणी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर आपण एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहोत फक्त एक चमचा तेल. तेल थोडेसे गरम झाले की यामध्ये आपल्याला टाकायची आहे दोन चमचे म्हणजेच दोन टेबलस्पून चना डाळ. कडीपत्ता चटणी बनवण्यासाठी आपण इथे चना डाळ आणि उडद डाळीचा वापर केलेला आहे आणि या दोन्ही डाळी धुवून न घेता कापडाने आपण त्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. लो मीडियम फ्लेमवर दोन मिनिटांसाठी ही डाळ आपण एकदम छान खमंग खरपूस होईपर्यंत परतून घेतली आहे आणि त्यानंतर लगेचच ही डाळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. कढईमध्ये थोडेसे तेल शिल्लक आहे, त्यामध्येच आता आपण टाकणार आहोत दोन चमचे उडद डाळ आणि उडद डाळ देखील आपल्याला चांगली खरपूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. डाळी परतत असताना त्या एकदम छान खरपूस परतल्या गेल्या की त्याचा एक, एक वेगळाच सुगंध दरवळतो, म्हणजेच आपल्याला लक्षात येते की डाळ आपली इथे चांगली परतली गेलेली आहे. या पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ही डाळ देखील आपण छान परतून घेतली आहे आणि त्याच प्लेटमध्ये आपण ही उडद डाळ देखील काढून घेणार आहोत. दोन्ही डाळी परतून घेतल्यानंतर कढईमध्ये आपण टाकणार आहोत आणखी अर्धा चमचा तेल आणि यामध्ये अर्धा कप कच्चे शेंगदाणे आपल्याला टाकायचे आहेत आणि ते देखील आपण चांगले भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला तेलाचा देखील फार जास्त वापर न करता हवे तितकेच तेल टाकून आपण सर्व घटक चांगले परतून घेणार आहोत. अगोदर एक चमचा आणि नंतर अर्धा चमचा असा दीड चमचा तेलाचा वापर आतापर्यंत आपण इथे केलेला आहे. फार जास्त तेल जर वापरले तर चटणी चिकट बनते, एकदम अशी मोकळी चटणी तयार होत नाही, त्यामुळे कमीत कमी तेलामध्ये आपण ही चटणी आज इथे बनवणार आहोत. शेंगदाणे देखील आपले इथे चांगले परतून झालेले आहेत, तर ते देखील आपण काढून घेतलेले आहेत आणि उरलेल्या तेलामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा साबूत धने.
धने आणि जिरे थोडेसे तेलात परतले की यामध्ये लगेचच आपण टाकणार आहोत आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि हे तीनही घटक तेलामध्ये आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहे. ही कडीपत्ता चटणी आपण एकदा बनवून ठेवली की दोन ते अडीच महिने ती खराब होत नाही. त्यामुळे सर्व घटक आपण डायरेक्टली मिक्सरमध्ये बारीक न करता चांगले अगोदर परतून घेणार आहोत, जेणेकरून त्यातील मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईल आणि चटणी जास्त दिवस टिकेल. यामध्ये आता आपण परतून घेणार आहोत दोन मोठे चमचे खोबऱ्याचा किस आणि हे खोबरे परतत असताना आपल्याला इथे वेगळे तेल टाकायची देखील गरज नाही. खोबऱ्यामध्ये ऑलरेडी नॅचरल प्रमाणात ऑइल असते, तर आपण हे खोबरे असेच चांगले लो फ्लेमवर परतून घेणार आहोत आणि खोबरे हलकेसे परतत आले की यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे पांढरे तीळ आणि तीळ देखील खोबऱ्यासोबत एकदम छान खरपूस होईपर्यंत परतून घेणार आहोत. तुमच्या लक्षात आलेच असेल की कडीपत्ता तर गुणकारी आहेच, पण त्याबरोबर जे इतर घटक आपण वापरलेले आहे जसे पांढरे तीळ, खोबऱ्याचा किस, शेंगदाणे, डाळी, ते देखील सर्व पौष्टिक घटक आपण या चटणीमध्ये वापरत आहोत, जेणेकरून अतिशय टेस्टी आणि तितकीच पौष्टिक देखील आपली चटणी इथे बनून तयार होईल. या पद्धतीने एकदम छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत खोबऱ्याचा किस आणि तीळ आपण परतून घेतलेले आहेत आणि सर्व घटक काढून घेतल्यानंतर कढईमध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा तेल. या चमच्याच्या मापाने फक्त दोन चमचे तेल आपण इथे ही चटणी बनवण्यासाठी वापरलेले आहे आणि या तेलामध्ये आता आपण टाकणार आहोत आजचा आपल्या चटणीचा महत्त्वाचा घटक कडीपत्ता, जो आपण अगोदरच स्वच्छ करून ठेवलेला आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी इथे हाय केलेली आहे आणि हा कडीपत्ता आपल्याला यातील मॉइश्चर पूर्णपणे निघेपर्यंत तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. मॉइश्चर निघेपर्यंत म्हणजेच ही कडीपत्त्याची पाने पूर्णपणे वेगवेगळी झाली पाहिजे, थोडी देखील एकमेकाला चिटकता कामा नये आणि एकदम छान कडक कुरकुरीत झाली पाहिजे, इथपर्यंत आपण हा कडीपत्ता परतून घेणार आहोत. सर्व घटक जेव्हा आपण या पद्धतीने चांगले परतून घेऊ म्हणजेच त्यातील पाण्याचा अंश पूर्णपणे निघाला पाहिजे, तरच ही चटणी आपली दोन ते तीन महिने चांगली टिकते. तुम्ही इथे बघू शकता हाय फ्लेमवर मी हा कडीपत्ता इथे साधारणतः चार मिनिटे झाले परतून घेतलेला आहे आणि तुमच्या लक्षात येत असेल की तो एकदम छान कडक देखील झालेला आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे हाताने देखील आपण ही पाने चेक करून बघू शकतो, तर ती एकदम छान वेगवेगळी झालेली आहेत, म्हणजे ती थोडी देखील चिटकलेली नाही. आणि या पद्धतीने जर कडीपत्त्याचा चुरा करून बघितला तर कडीपत्ता एकदम इझिली क्रश होतोय, म्हणजेच तो चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपण इथे परतून घेतलेला आहे. हे सर्व पदार्थ गार करायला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. साधारणतः पंधरा मिनिटे इथे झालेली आहेत. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये परतून घेतलेले सर्व डाळी, शेंगदाणे, खोबऱ्याचा किस आणि इतर घटक आपण टाकलेले आहेत आणि यावरून आपण टाकणार आहोत परतून घेतलेला कडीपत्ता.
यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत दीड चमचा लाल तिखट किंवा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्याबरोबरच पाव चमचा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ. सर्वात शेवटी थोडीशी चिंच देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. खूप छान टेस्ट चिंचेची या चटणीमध्ये येते आणि तुम्हाला जर इथे चिंच टाकायची नसेल किंवा अवेलेबल नसेल तर याऐवजी तुम्ही इथे एक चमचा आमचूर पावडरचा देखील वापर करू शकता. आणि हे सर्व घटक आपण व्यवस्थित इथे ग्राइंड करून घेतलेले आहेत आणि अतिशय टेस्टी आणि हेल्दी अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. चटणीला कलरही इथे एकदम मस्त आलेला आहे आणि फक्त दोन चमचे तेलात आपण ही चटणी तयार केलेली आहे. ही चटणी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर देखील एकदम छान लागते. दह्यात ही चटणी मिक्स करून देखील आपण इथे खाऊ शकतो. कढीपत्ता हा आपल्या केसांसाठी तसेच स्किनसाठी देखील एकदम चांगला आहे. तर तुम्ही देखील ही एकदम बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी नक्की तयार करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही शेअर करा. Thank you for watching.